Kolhapur जिल्ह्यातील सर्वच साखर कारखान्याची यंदाच्या गळीत हंगामाच्या साखर कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, MD, माननीय जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, प्रादेशिक साखर महासंचालक संगीता डोंगरे, पोलीस प्रमुख डॉक्टर योगेश कुमार गुप्ता आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकरी संघटना यांच्यात ऊस दराची बैठक घेण्यात आली. तब्बल 3 तासाहून अधिक बैठक होऊन पण तोडगा न निघाल्याने जोपर्यंत ऊसाची FRP आणि मागील 200 रुपये हप्ता Kolhapur जिल्ह्यातील साखर कारखाने देत नाही तोपर्यंत साखर कारखान्याचे चाकही फिरू देणार नाही असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजू शेट्टी सावकार, मादनाईक जालिंदर पाटील, धनाजी चिडमुंगे, भगवान काटे, बाजीराव देवळकर, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके, शेतकरी संघटना महिला आघाडी डॉक्टर प्रगती खरे चव्हाण, उत्तम पाटील, प्रकाश वरिंगे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आणि शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांनी माननीय जिल्हाधिकारी, साखर महासंचालक, जिल्हा पोलीस प्रमुख, उपजिल्हाधिकारी यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. शेवटी तोडगा न निघाल्याने Kolhapur जिल्ह्यातील साखर कारखान्याचे चाक फिरू देणार नाही असे खासदार राजू शेट्टी सावकर, मादनाईक जालिंदर पाटील, जनार्दन पाटील, धनाजी चिडमुंगे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तसेच शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी इशारा दिला. Satark Live News, वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.